आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपण पाहता Daksh Times twenty four live. आजच्या आपल्या या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. सत्याचा असत्यावर होणार विजय, सौ अनुराधा नागवडे यांचे प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील नागवडे डेफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलचा संयुक्त वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम अनेक मान्यवर व संस्थेच्या सचिव अनुराधा नागवडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. प्रशांत दरेकर यांच्या हस्ते नारळ फोडून व्यासपीठाचे पूजन करण्यात आलं. व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नागवडे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, प्राचार्य सोमवंशी सर, समीर बोरा, प्राचार्य अमोल नागवडे, तर निरीक्षक गोलांडे सर, दिग्विजय नागवडे, अनुराधा नागवडे यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका व अनेक मान्यवर मंडळी व महिला उपस्थित होत्या. गणेशवंदन गीता व कथक नृत्य करत कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम दरम्यान घुमेर नृत्य, कोळी नृत्य, याचबरोबर गोवन नृत्य, लावणी, पोवाडा, भारताची विविधतेमध्ये एकता आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख निर्माण करून जपणारे विविध गुणदर्शन, गीते व नृत्य सादरीकरण करून उपस्थित पालक, महिला वर्ग, नागरिक आणि मान्यवर मंडळींना त्यांनी मंत्रमुग्ध केलं. सध्याच्या युगामध्ये मुलींना स्वसंरक्षण करता येणं ही काळाची गरज असून ते कशा पद्धतीनं करता येऊ शकते हे कराटे डेमोतून यावेळी दाखवण्यात आल्यानं महिला वर्ग व पालक वर्ग हे प्रचंड खुश झाल्याचं दिसलं. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी नटून थटून आलेले छोटे चिमुकले हे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. संपूर्णच कार्यक्रम पार पाडण्यासाठी व आपल्या गीताचं, आपल्या नृत्याचं सादरीकरण होण्यासाठी मात्र सर्व चिमुकले हे उत्सुक असल्याचं दिसून आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला मंडळ व पालक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. सत्य, धर्म आणि न्याय यांचा विजय काळाच्या ओघात कधीही बदललेला नाही, याचं चिरंतन संदेशाचं प्रभावी दर्शन आजच्या या नृत्याविष्कारातून प्रेक्षकांना अनुभवायला मिळालं. रावणावर प्रभू रामचंद्रांनी मिळवलेला विजय म्हणजे केवळ एका युद्धातील विजय नव्हे, तर तो सत्याचा असत्यवर आणि धर्माचा अधर्मावर आणि सद्गुणांचा हा दुर्गुणावर झालेला विजय आहे. हा गूढ अर्थ या ठिकाणी मुलींनी आपल्या नृत्याच्या माध्यमातून अत्यंत प्रभावीपणे साकार केला.
त्या नृत्यातील प्रत्येक हालचाल, चेहऱ्यावरील भावभावना, तालबद्ध पावलं आणि सांघिक समन्वय पाहून प्रेक्षक अक्षरशः अवाक झाले. क्षणोक्षणी रंगमंचावर घडणाऱ्या प्रसंगांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन नृत्यात हरवून गेले होते. राम रावण युद्धाचा प्रसंग, अधर्माचा अंत आणि सत्याचा विजय या संकल्पनेला नृत्याच्या माध्यमातून जिवंत रूप देण्यात आलं. मुलींच्या सांघिक हालचाली आणि भावस्पर्शी अभिनयामुळे सत्याचा असत्यावर विजय ही थीम सर्वांच्या मनात ठसठशीत उमटवली गेली. या नृत्याविष्कारामुळे केवळ मनोरंजन नाही, तर एक समाजाला महत्वाचा संदेशही दिला. सत्य कितीही दबले गेले तरी अखेर विजय सत्याचाच होतो. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा कडकडाट आणि उत्स्फूर्त दाद यावरून नृत्याची प्रभावी छाप यावेळी स्पष्टपणे दिसून आली. Daksh Times twenty four लाईव्हने यावेळेस पालकांशी संवाद साधला. त्यावेळी पालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
महेश तावरे, पालक. आज या ठिकाणी शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यदेव नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आम्ही पालक म्हणून या ठिकाणी येत असताना खऱ्या अर्थानं आज आमच्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम पाहून पालक म्हणून आनंद गगनात मावेनासा असा झालेला आहे. स्कूलचे मुख्याध्यापक असतील, निरीक्षक गोलांडे सर असतील व त्यांची सर्व टीम असेल, यांनी उत्कृष्ट नियोजन कार्यक्रमाचं करून कार्यक्रम खऱ्या अर्थानं यशस्वी केल्याचा आनंद पालक म्हणून आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र नागवडे व सचिव सौ अनुराधा वहिनी नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्कूल चालू असताना खऱ्या अर्थानं स्वर्गीय बापूंनी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करून खेड्यापाड्यातील तरुणांना न्याय देऊन आमच्यासारखे पालक छत्रपती शिवाजी महाविद्यालयात शिकले व यांचे त्याच पावला पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव राजेंद्र नागवडे व अनुराधा वहिनी नागवडे यांनी या स्कूलच्या माध्यमातून आमची मुलगी या ठिकाणी शिकत आहे, त्याचा आनंद खऱ्या अर्थानं आम्हा पालक म्हणून आहे. निश्चित शाळेचे सर्व व्यवस्थापकांना मनापासून धन्यवाद देतो आणि कार्यक्रम हा यशस्वी झाला त्याबद्दल एक पालक म्हणून त्यांना धन्यवाद देतो.
शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल या ठिकाणी जो सांस्कृतिक कार्यक्रम आज झालेला आहे तो खूपच छान झालेला आहे.
ये सिर्फ गाना नहीं है, इमोशन सॉन्ग रोमांस, फन और पावर, तीन रंग, एक नेता।
नेहमीप्रमाणे ही जी शाळा आहे आपली, ती शिक्षणाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असेल, स्पोर्ट्स असतील किंवा इतर काही कल्चरल ऍक्टिव्हिटीज असतील, त्या अत्यंत छान प्रमाणे या ठिकाणी त्या राबवून घेत आहेत.
तो तैयार हो जाइए इस जर्नी के लिए, जहाँ पर है धमाकेदार परफॉर्मेंस के लिए, मैजिक के लिए, choreographed by Sumit sir और प्यार भरा support by Shilpa ma'am and Sultana ma'am.
म्हणूनच त्याचं प्रतीक म्हणजे सांस्कृतिक लेवलवरती सुद्धा आणि स्पोर्ट्स मध्ये सुद्धा आपल्या या शाळेचे नाव अतिशय चांगल्या प्रकारे पुढे जात आहे.
बारिश ऐसी हो कि समुद्र में तूफान आ जाए, बारिश ऐसी हो कि समुद्र में तूफान आ जाए और तालियां ऐसी बजाए कि में जान आ जाए, महफिल में जान आ जाए।
खरं तर मी अनुराधाताई नागवडे आणि श्री राजेंद्रदादा नागवडे तसेच शाळेचे सर्व जे अधिकारी, पदाधिकारी, शिक्षक यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी या श्रीगोंदा तालुक्यामध्ये नवीन एक शैक्षणिक दालन जे आपण पुणे किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये अनुभवत आहोत, तेच आपल्याला या ग्रामीण भागामध्ये अनुभवण्याची संधी दिली, त्याबद्दल ताईंचे, दादांचे आणि सर्व शिक्षक, स्टाफ, पदाधिकारी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
So please welcome our superstar of second C B S E. So give a big round of applause for our superstars.
धन्यवाद.
नमस्कार, मी छाया भापकर, मी एक पालक आहे. शिवाजीराव डॅफोडिल स्कूलचा आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलांचे डान्स, वक्तव्य इतके वाखाणण्याजोगे. त्याच्या मागे शिक्षकांची मेहनत, टीचरांची मेहनत, तसेच प्रिन्सिपलचा उत्साह किंवा मुलांना जे उत्साह निर्माण करण्याची ही येते दिसून येते. या याच्यामध्ये आज असत्यावर सत्याचा विजय, विशेषतः त्या संदर्भात जो डान्स सादर केला तो फारच वाखाणण्याजोगा होता. विशेष म्हणजे आताच्या काळात अनेक प्रकारच्या हिंसा, अहिंसा आणि लोकांचा सत्यावरचा विश्वास उडालेला आहे, परंतु या सादरीकरणामधून लोकांना परत परत दाखवून दिले की आज आता कशा असत्यावर कसा सत्याचा विजय होतो. अशा प्रकारे हा कार्यक्रम इतका उत्तम आणि सुंदर झालेला आहे. विशेष करून याच्या मागचे शिक्षकांचे परिश्रम, उत्साह तसेच पालकांचा सपोर्ट देखील दिसून येतो. पालकांना एवढ्या थंडीमध्ये उत्साह उत्साहामध्ये बसलेले पालक, आई वडील, आजी आजोबा सगळ्यांना एक आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे एवढा सारे एवढा हा सुंदर कार्यक्रम आम्हाला सादर करून जो आनंद दिलाय त्याच्याबद्दल शिक्षकांचा, दुलानी मॅडम, अनुराधाताई या सर्वांचा आभारी आहे मी.
संस्थेच्या सचिव व कार्यक्रमाच्या अध्यक्षा अनुराधा नागवडे यांनी विद्यार्थी, पालक व मान्यवरांचे कौतुक करत सर्वांचे आभार मानले.
आज आपण दरवर्षीप्रमाणे शिवाजीराव नागवडे डॅफोडिल इंग्लिश मीडियम स्कूल आणि कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांचं स्नेह संमेलन मोठ्या आनंदाने, उत्साहाने आपण साजरा करत आहोत. आमचे स्कूल आणि आमचे विद्यार्थी आणि आमची टीम, आमचे प्रिन्सिपल असतील, इन्स्पेक्टर असतील, हे सगळे दरवेळेस वेगवेगळे थीम ठरवतात, वेगवेगळे संदेश पालकांना आणि समाजाला देत असतात. त्याप्रमाणेच आज पण खूप चांगला असा प्रोग्राम त्यांनी आयोजित केलेला आहे. मुलांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. पण माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे आणि आदरणीय राजेंद्र दादा यांचं जे स्वप्न आहे की श्रीगोंद्यातलं एकदम थर्ड पर्सनचा मुलगा सुद्धा जगातल्या सगळ्या व्यासपीठावर त्याला एक चांगलं व्यासपीठ मिळलं पाहिजे, त्याला खूप स्वतःचा खूप आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. यासाठी आमचा स्टाफ, आमचे सगळे स्कूलचे सगळे आमचे टीचर्स, प्रिन्सिपल्स सगळे खूप मोठ्या संख्येने प्रयत्न करत असतात आणि मला खूप आनंद आहे की आम्ही सगळ्या या सगळ्या गोष्टी अचीव करत आहोत. आणि आजची त्यांची थीम आहे असत्यावर सत्याचा विजय. इथे मागे त्यांनी लोगो पण लावलेला आहे रावणाचा, म्हणजे एक असत्यावर सत्य विजय मिळवणार आहे. आता माहित नाही कधी, पण इथे त्यांनी लावलेला आहे. आपण आशावादी राहायला काय हरकत आहे. मनापासून आभार, धन्यवाद.
संपूर्ण कार्यक्रमादरम्यान विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, माता व पुरुष वर्ग, नागरिक, तरुण तरुणी, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते शेवटपर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस पी गोलंडे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन जयेश आनंदकर यांनी, तर आभार मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवे सह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.